अरे बसली.
त्याच्या कानाखाली बसली.
नाही बसली, बसली नाही, बसली नाही.
गुड मॉर्निंग आणि आजचा इथला दिवस आहे आपला तिसरा, म्हणजे आजचा शूटचा दिवस आहे दुसरा. आणि आत्ताच मस्त झोपेतून उठलो आहे आणि इकडे घरी चाललो आहे. म्हणजे आम्ही झोपतो एका ठिकाणी आणि घर एका ठिकाणी. सो आता तिकडे चाललो आहे, जाऊन मस्त फ्रेश वगैरे होतील, कारण की आज शूटचा आहे दुसरा दिवस आणि आज आहेत कॅफेचे वगैरे सीन आहेत आज, त्यामुळे आज कॅफेचं वगैरे बऱ्यापैकी शूट होईल. सो येणार आहे तिथे बरेच क्राऊड वगैरे असेल. सो आज कॅफेचा सीन आहे, त्यामुळे आता पटकन जाऊन आवरूयात, कारण की कॅफेच्या शेजारीच कॉलेज आहे. सो जास्त उशीर आपण ते शूट केलं तर गर्दी होऊ शकते, त्यामुळे त्याच्या आधी आपण ते शूट करणार आहोत. त्यामुळे आपण पटकन आवरून आणि पटकन निघूयात, जेणेकरून आजचा कॉल टाईम आहे साधारणपणे 9चा. 9पर्यंत आज सगळे तिथे पोहोचणार आहेत आणि 9 वाजता आपण कॅफेचं वगैरे शूट चालू करणार आहोत, कारण की आज सगळं शूट हे मार्केट, कॅफेज आणि सिटीमध्ये असणार आहे. त्यामुळे थोडंसं लवकर करावं लागतं आणि जिथे फार गर्दी नाही आहे वगैरे अशा ठिकाणी मग ते शूट करावं लागतं, जेणेकरून गर्दी होत नाही. गर्दी झालं की प्रॉब्लेम असा होतो की लोक मध्ये मध्ये येतात, इकडे तिकडे जातात, कॅमेऱ्यामध्ये बघतात. सो <clears throat> आणि आजचा महत्त्वाचा सीन असा आहे की मार्केटमधून सीन घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे बरीचशी लोकं त्रास होतो, नाही म्हटलं तरी त्यांना पण पाहायचं असतं ना, आपल्याला पण काम करायचं असतं, त्यामुळे त्रास होतो. त्यामुळे जिथं कमी गर्दी अशा ठिकाणी पटकन सीन. थोडी मागे सरक मयुरी, थोडी मागे राहा, मागे राहा. हा बास, इथं कर. थांबा एक मिनिट. थोडा पुढे सरक पडल्यापासून direct. Ready, rolling and action.
अरे बसली.
त्याच्या कानाखाली बसली.
नाही बसली, बसली नाही.
हसायला लागलाय. हसू नको, हसू. Ready, rolling and mood, mood, mood and action. थांब थांब, नाही नाही नाही, तू नको उठू.
त्यांचं घेऊ दे.
Ready, rolling, mood and action. आता सगळेच वरती परत घे, घे, लगेच घे,
वेळ
लगेच घ्या रे फास्ट.
लगेच लगेच घे.
लागलं पाहिजे, थोडा तर हात लागला पाहिजे.
स्टॉप.
लागलेलं आहे. नाही वर नाही.
हे ह्याला याला मारल्यापासून तिचं घेतोय क्लोज सगळे.
मला म्हणला.
हां, नाही नाही, तुला उभं राहिल्यापासून सगळे याला मारलंय, मग सोनू तुला मारतोय आणि मग त्याच्याकडे बघून रिॲक्शन तुझं सगळं.
मी नाही नाही तर
नाही, फक्त तुझी का नाही, हा, तुझी फक्त ॲक्शन तिचं आहे फक्त, तसं सगळं आहे तसं कर.
मारताना ऍक्शन फक्त.
Ready, rolling and action. मार सोनू. शॉपवरून पलीकडचं शॉप शॉप.
चल.
हा, पेटली. आता काय केलं त्याचं? ती दिसत नाही ती. एक मिनिट थांबा थांबा, कट आहे. एक मिनिट, एक मिनिट. ती गायबच झाली पोरगी. हां, ह्याच्यात बरोबर दिसत होती.
जरा पुढे.
पुढे आहे का?
नाही, त्यांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर
नाही, कुठे गेली ती? आता वन टेक दे सौर्या.
ऍक्शन पाहिजे.
फोडा.
1 2 3 start.
Ready, rolling and action.
तुमचं पण रिॲक्शन.
Focus कर. हां, तिथं आरशा. रड रड जोरात रड. राग आला. आता आली ती आरशात बघ आता आणि फोड. ॲक्शन.
Saurabh, Saurabh, sorry, Saurabh,
जवळ जा, जवळ जा सौरभ, थोडं मागे सर. हां, बस.
sorry ना सौरभ.
हां, बस खाली. बस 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 बस. हां, रड. परफेक्ट. रड रड रड.
थांब जरा एक मिनिट.
तसंच थांबा.
अरे नको बघू दे तुझं, घे.